सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अकरा ऑक्टोबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रथमतः अकरा ऑक्टोबर रोजी कोणता दिनविशेष आहे ते आपण पाहूया. तर अकरा अकरा ऑक्टोबर या दिवशी जगभरात मुलींच्या सक्षमीकरणासाठी आंतरराष्ट्रीय बालिका दिन साजरा केला जातो. घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. अठराशे बावन्न युनिव्हर्सिटी ऑफ सिडनी या ऑस्ट्रेलियातील विद्यापीठाची स्थापना झाली. एकोणावीसशे सत्त्याऐंशी श्रीलंकेत भारतीय पीस रक्षक फौजद्वारे ऑपरेशन पवनची सुरुवात झाली. दोन हजार एक व्ही एस नायपॉल यांना साहित्यातील नोबेल पारितोषिक जाहीर. दोन हजार एक पोलरॉइड कॉर्पोरेशनने दिवाळखोरी जाहीर केली. दोन हजार एस टी एस ब्याण्णव नासाचे शंभरवे स्पेस शटल मिशन प्रक्षेपित केले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी कॅथरीन डी सुलिव्हन या स्पेस वॉक करणाऱ्या पहिला पहिल्या महिला अमेरिकन अंतराळवीर बनल्या. एकोणीसशे अडुसष्ट अपोलो सात नासाने पहिली यशस्वी मानवयुक्त अपोलो मोहीम प्रक्षेपित केली. एकोणीसशे अठ्ठावन्न पायोनीर वन नासाने पहिले अंतराळ संशोधन प्रक्षेपित केले. एकोणावीसशे चव्वेचाळीस सोव्हिएत युनियन तुवान पीपल्स रिपब्लिक सोडून घेतले. एक अठराशे अकरा जुलियाना फेरी जहाज न्यूयॉर्क बंदरातील पहिली वाफेवर चालणारी फेरी सुरू झाली. सोळाशे चौतीस बर्चर्डीचा पूर. या पुरामुळे नॉर्थ फ्रीसलँड, डेन्मार्क आणि जर्मनीमध्ये किमान पंधरा हजार लोकांचे निधन. आता आपण अकरा ऑक्टोबर जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे शहात्तर बंगाली कथालेखक व कादंबरीकार चारुदत्त बंदोपाध्याय यांचा चांचल, माल्डा, बांगलादेश येथे जन्म. एकोणावीसशे दोन स्वातंत्र्यसैनिक लोकनायक जयप्रकाश नारायण यांचा जन्म. एकोणावीसशे सोळा पद्मविभूषण समाजसुधारक चंडिकादास अमृतराव तथा नानाजी देशमुख यांचा जन्म. एकोणावीसशे सोळा चित्रपट व नाट्य अभिनेत्री रतन पेडणेकर उर्फ मीनाक्षी शिरोडकर यांचा जन्म. एकोणावीसशे तीस पत्रकार व स्तंभलेखक बेहराम कॉन्ट्रॅक्टर उर्फ बिझी बी यांचा जन्म. एकोणावीसशे बत्तीस साहित्य अकादमी पुरस्कार विजेते गुजराती कवी, लेखक आणि संपादक सुरेश दलाल यांचा जन्म. एकोणीसशे बेचाळीस चित्रपट अभिनेते व निर्माते अमिताभ बच्चन यांचा जन्म.
एकोणावीसशे त्रेचाळीस वेस्ट इंडिजचा क्रिकेटपटू कीथ बॉईस यांचा जन्म. एकोणावीसशे शेहेचाळीस परम सुपर कॉम्प्युटर आणि सीडॅकचे निर्माते आणि संस्थापक विजय भटकर यांचा जन्म. एकोणीसशे एक्कावन्न हिंदी चित्रपट निर्माते व दिग्दर्शक मुकुल आनंद यांचा जन्म. एकोणीसशे त्र्याण्णव भारतीय क्रिकेट खेळाडू हार्दिक पंड्या यांचा जन्म. एकोणीसशे चोपन्न भारतीय इंग्रजी राजकारणी मार्शा सिंग यांचा जन्म. अठराशे नव्वद श्रीलंकन पत्रकार, वकील आणि राजकारणी ए व्ही कुलसिंघम यांचा जन्म. आता आपण अकरा ऑक्टोबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे एकोणनव्वद ऊर्जेचे स संक्रमणाविषयी सिद्धांत मांडणारे ब्रिटिश पदार्थ वैज्ञानिक जेम्स प्रेस प्रेस्कॉट जूल यांचे निधन. एकोणावीसशे अडुसष्ट माणिक बंडोजी इंगळे उर्फ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे निधन. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी आक्रमण आक्रमक डावखुरे फलंदाज खंडेराव मोरेश्वर उर्फ खंडू रांगणेकर यांचे निधन. एकोणीसशे चौऱ्याण्णव कॅम्लिन उद्योग समूहाचे संस्थापक काकासाहेब दांडेकर यांचे निधन. दोन हजार स्कॉटलँड देशाचे पहिले मंत्री डोनाल्ड डेवार यांचे निधन. दोन हजार दोन अभिनेत्री दीना पाठक यांचे निधन. दोन हजार सात भारतीय आध्यात्मिक गुरु चिन्मय कुमार घोष उर्फ श्री चिन्मय यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय काश्मीरी फुटीरतावादी अल्ताफ अहमद शाह यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय अणु अभियंते ए गोपालकृष्णन यांचे निधन. दोन हजार एकवीस भारतीय अभिनेते आणि पटकथा लेखक नेदुमुदी वेणू यांचे निधन. तेराशे सत्तेचाळीस पवित्र रोमन सम्राट लुई चौथा यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अकरा ऑक्टोबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.